विद्यार्थी जीवन, अभ्यास आणि नाथांची सेवा, एक पूर्ण मार्गदर्शक. नमस्कार मित्रांनो, विद्यार्थी दशेत असताना आपल्यासमोर दोन मोठी ध्येय असतात. एक म्हणजे परीक्षेत उत्तम यश मिळवणे आणि दुसरं म्हणजे आपले संस्कार आणि अध्यात्म जपणे. अनेक विद्यार्थी विचारतात की अभ्यासासोबत नाथांची सेवा कशी करावी. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण अभ्यास आणि नाथभक्ती यांचा सुवर्णमध्य कसा साधायचा हे सविस्तर पाहणार आहोत. अभ्यासाचे नियोजन, यशाची पहिली पायरी. आधी बोलूया अभ्यासाबद्दल. अभ्यास म्हणजे केवळ पाठांतर नव्हे, तर ती एक साधना आहे. ब्रह्ममुहूर्तावर जागरण. नाथांच्या परंपरेत पहाटेच्या वेळेला खूप महत्त्व आहे. पहाटे चार ते सात या काळात वातावरण सात्विक असते. या वेळेत केलेला अभ्यास मेंदूत कायमचा कोरला जातो. एकाग्रता. अभ्यास करताना मोबाईल बाजूला ठेवा. जसे नाथपंथीय ध्यानात मग्न असतात, तसेच तुम्ही पुस्तकात मग्न व्हा. दिवसातून किमान दोन तास डीप वर्क करा. नियोजन. तुमच्या विषयांची विभागणी करा. कठीण विषय सकाळी आणि सोपे विषय दुपारी किंवा संध्याकाळी वाचा. नाथांची सेवा कशी करावी? आता वळूया महत्त्वाच्या प्रश्नाकडे. नाथांची सेवा कशी करावी? विद्यार्थी म्हणून तुम्हाला खूप मोठे सोपस्कार करण्याची गरज नाही. तुम्ही साध्या पण प्रभावी मार्गाने सेवा करू शकता. नामस्मरण. अभ्यासाला सुरुवात करण्यापूर्वी पाच मिनिटे डोळे मिटून alak niranjan किंवा ओम चैतन्य गहिनी नाथाय नमः किंवा तुमच्या आवडीच्या नाथांचा मंत्र जप करा. यामुळे मनाची एकाग्रता वाढते. navanth भक्तिसार पारायण. जर वेळ असेल तर दररोज navanth भक्तिसार पोथीतील किमान एक अध्याय वाचा. जर पूर्ण अध्याय वाचणे शक्य नसेल तर त्यातील ओव्यांचे श्रवण करा. हे सकारात्मक ऊर्जा देते. शिस्त आणि शुद्धता. नाथांची सेवा म्हणजे शिस्त आहे. तुमचे शरीर आणि अभ्यासाची जागा स्वच्छ ठेवा. सात्विक आहार घ्या. व्यसनांपासून आणि वाईट संगतीपासून दूर राहणे हीच नाथांची सर्वात मोठी सेवा आहे. गुरुतुल्य व्यक्तींचा आदर. आई वडील आणि शिक्षक हे तुमचे पहिले गुरु आहेत. त्यांचा आदर करणे ही नाथांच्या चरणी अर्पण केलेली सेवाच आहे. अभ्यास आणि सेवा यांचा समन्वय. मित्रांनो, अभ्यास आणि सेवा या दोन वेगळ्या गोष्टी नाहीत. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास करता तेव्हा ते तुमचे कर्तव्य असते आणि कर्तव्याचे पालन करणे हीच खरी भक्ती आहे. सकाळी उठल्यावर नाथांना वंदन करा. अभ्यासाचा संकल्प करा. कष्टाने अभ्यास पूर्ण करा. रात्री झोपताना आजचा दिवस सत्कारणी लागला यासाठी नाथांचे आभार माना. समारोप. लक्षात ठेवा, कष्ट आणि कृपा जेव्हा एकत्र येतात तेव्हाच चमत्कार घडतो. तुमची मेहनत म्हणजे अभ्यास आणि नाथांचे आशीर्वाद म्हणजे सेवा तुम्हाला आयुष्यात नक्कीच यशस्वी करतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. alak niranjan. चॅनल सबस्क्राईब करा. ओम नमो aadesh.